हॅलो, नमस्कार. आज इथे आपण बनवणार आहोत उकडीचे मोदक. तर उकडीचे मोदक करण्यासाठी जे आपल्याला तांदळाचं पीठ बनवायचं असतं ना, ते कसं बनवायचं आहे हे इथे मी तुम्हाला सांगणार आहे. हे मी इथे 4 वाटी रेशनिंगचे तांदूळ आणि 4 वाटी इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून याला 1-2 दिवस आपल्याला असं पातळ कपड्यावरती सुकवायचे असतात. 2 दिवस हे पातळ फडक्यावरती असे टाकून 2 दिवस चांगले कडकडीत सुकवून घ्यायचे बघा असे. आणि आता आपण हे गिरणीमध्ये दळायला देणार आहोत. तुम्ही गिरणीमध्ये किंवा घरघंटीला पण दळून आणले तरीही ह्याचं पीठ चांगलं निघतं. आता आपण हे दळून आणूया, म्हणजे आपल्याला ह्याचे मोदक करता येतील. इथे मी अर्धे रेशनिंगचे तांदूळ आणि अर्धे इंद्रायणी तांदूळ वापरलेले आहेत. रेशनिंगच्या तांदळाला चिकटपणा असतो आणि इंद्रायणी तांदूळ सुगंधित आणि चिकट दोन्हीही असतो, म्हणून हे आपण दोन्ही मिक्स केलेले तांदूळ आता दळून आणणार आहोत. बघा, इथे पीठ आपण दळून आणलेलं आहे आणि छान असं हे पीठ आपलं इथे तयार झालेलं आहे, तांदळाचं पीठ. हे तांदळाचं पीठ वापरताना चाळून घेणं महत्त्वाचं आहे. बघा, मी चाळून घेतलेलं आहे हे पीठ, त्याच्यामध्ये एवढी घाण निघालेली आहे. म्हणजे तुम्ही हे पीठ दळून आणल्याच्या नंतर एकदा चाळणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून तुमचे जे मोदक आहेत ना ते अतिशय सुंदर होतील. तर चला आता आपण मोदक करून घेऊया.
बघा इथे खोबरं छान असं खिसून झालेलं आहे आपलं. इथे आपण 2 चमचे तीळ घेतलेले आहेत, पांढरे तीळ, आणि 1 चमचा खसखस घेतलेली आहे. हे आपल्याला भाजून वाटून घ्यायचे आहेत. कढई गरम झालेली आहे, आपण पहिले तीळ घालून घेऊया. खसखस हे खमंग असे भाजायचे आणि छान वाटून घ्यायचे, म्हणजे आपले जे मोदक आहेत ना, म्हणजे आपले जे मोदक होतील ना ते एकदम टेस्टी होतील. तीळ आणि खसखसमुळे आपलं जे मोदकाचं सारण आहे ना ते अतिशय टेस्टी बनतं आणि चवीला खूपच सुंदर लागतात मोदक. बघा तीळ असे उडायला लागलेत. बघा तीळ भाजताना असा आवाज येतो, चटचट उठतात येते. हलका ब्राऊन कलर आला ना की आपल्याला हे बंद करायचं आहे. आता मी ते गॅस बंद करते. हे थंड करून घ्यायचं आणि मग आपल्याला हे वाटायचे आहेत मिक्सरला. आता इथे आपण मोदकाचं सारण बनवून घेऊया. कढईमध्ये थोडंसं तूप घालूया. तूप घातल्यामुळं काय होणार, आपलं जे खोबरं आहे ना ते खाली लागणार नाही. खोबरं घालून घेऊया. याच्यामध्ये आता गूळ घालून घेऊया, म्हणजे खोबरं आणि गूळ हे एकत्र छान असं भाजलं जाईल. म्हणजे गूळ पण ह्याच्यामध्ये आता चांगला वितळेल.
मी इथे 2 ओले नारळ घेतलेले होते, तर त्याला आपण पाव किलो गूळ टाकलेला आहे. इथे गूळ जर कमी वाटला थोडी साखर घालायची, 1-2 चमचे. आता याच्यामध्ये आपण तीळ आणि खसखस वाटलेली आहे ती पण टाकून घेऊया आणि छान असं हलवून घ्यायचं. हे मिश्रण मीडियम गॅसवरती आपल्याला बनवायचं आहे, जास्तही फास्ट गॅस ठेवायचा नाही, नाहीतर हे करपण्याची शक्यता असते. गूळ जसं जसं वितळत चाललाय ना तर हे मिश्रण छान असं ओलसर झालेलं आहे. हे सारण तयार झालं हे कसं कळणार, तर तुम्हाला मी इथे एक ट्रिक सांगते. आता हे सारण आपलं झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये असा हा कलथा उभा करायचा. जर हा उभा राहत असेल ना तर आपलं हे सारण परफेक्ट तयार झालेलं आहे. आणि सगळ्यात शेवटी ह्याच्यामध्ये आपल्याला वेलची पूड टाकायची आहे. हा मी छोटा मसाल्याचा चमचा आहे माझा, त्याच्याने मी हे वेलची पूड टाकलेली. इथे आपण आता सारण थंड होईपर्यंत उकड काढून घेऊया तांदळाच्या पिठाची. बघा आपलं परफेक्ट असं मोदकाचं सारण इथे तयार झालेलं आहे. आता इथे आपण उकड काढून घेणार आहोत, तर त्यासाठी आपल्याला पाणी गरम करायचं आहे. तर आपण एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवूया. 1 ते 1.5 तांबे आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे. मी जवळजवळ इथे अर्धा किलोच्या वरती पीठ घेतलेलं आहे हे बाउलने, तर आपण तेवढंच पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्याला छान अशी उकळी येऊन द्यायची. पाण्यामध्ये आपण थोडंसं तूप टाकणार आहे आणि इथे थोडंसं मीठ. आता पाणी छान उकळी येऊन देऊया. बघा इथे पाणी छान असं उकळलेलं आहे.
आता गॅस मीडियम करायचा आणि आपण एका हातामध्ये एका हातात चमचा घ्यायचा आणि त्याच्याने पीठ असं टाकून हलवायचं लगेच आपल्याला. बघा, पीठ तुम्ही टाकाल ना तर लगेच असं हलवून घ्यायचं, म्हणजे काय होणार, गाठी होणार नाहीत पिठाच्या. बघा, पीठ असं छान असं हलवून घ्यायचं. आपल्याला इथे काय करायचं, एक 5 मिनिटं आता पीठ हे झाकूनच ठेवायचं आहे, म्हणजे हे पीठ आहे ना छान असं वाफवलं जाईल. पीठ आपलं थंड होतं आहे तोपर्यंत आपण ह्या चाळणीमध्ये ही हळदीची पानं टाकून घेऊया. ही पानं मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत बघा, आणि त्याच्यानंतरच ही अशी ठेवत आहे. बघा, हळदीच्या पानामुळे काय होतं, मोदकाला आहे ना हळदीच्या पानांचा असा खमंग असा सुगंध येतो आणि ते खाताना पण असं एकदम मस्त वाटतं. बघा, 5 मिनिटं झालेली आहे. आता आपण काय करूया, ह्या पिठाला आहे ना एका परातीमध्ये म्हणजे मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं, म्हणजे छान असं आपल्याला हे मळता येईल. बघा, मी एक अशी मोठी परात घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण हे मिश्रण काढून घेऊया. बघा, पीठ अजूनही गरमच आहे. आपल्याला काय करायचं आहे, थोडं थोडं पाणी लावून हे पीठ आता मळायचं आहे, जास्तही पाणी नाही लावायचं आहे, थोडं थोडं. बघा, आता हे पीठ आहे ना आपण थोडं थोडं पाणी लावून मळून घेऊया. थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे. पीठ अजूनही गरम आहे आणि इथे थोडंसं आपण तूप टाकणार आहोत. पीठ मळताना थोडंसं तूप टाकायचं, असं मळून मळून चांगलं असं घ्यायचं. बघा, पीठ आपलं छान असं मळून झालेलं आहे आता.
पीठ इथे आपलं छान मळून झालेलं आहे. आता आपण असा एक एक गोळा घ्यायचा हातामध्ये. मी तुम्हाला इथे पहिल्यांदा हातावरती मोदक वळून दाखवणार आहे. पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. बघा, पीठ आपलं छान असं मळून घेतलेलं आहे आपण. आता मी इथे एक फॉईल पेपर घेतलेला आहे, याला तूप लावायचं आणि मधोमध असा गोळा हा ठेवून द्यायचा आहे, ठीक आहे ना. आणि असं प्रेस करायचं आणि याच्यावर अशी एक प्लेट ठेवायची आणि त्याने असं प्रेस करायचं. बघा, मस्त आपली इथे पाती तयार झालेली आहे. आता आपण याला कळ्या करून घेऊया. छोट्या छोट्या डिस्टन्सवरती असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे आपल्या मोदकाला छान कळी येते. आता याच्यामध्ये सारण भरून घेऊया. आणि सुरुवातीला काय करायचंय, असं प्रेस करून घ्यायचं आणि मधोमध असं दाबायचं, म्हणजे काय होतं, सारण आपलं खाली दाबलं जातं. आणि असं गोल करायचं. बघा बघा किती देखणा असा मोदक इथे तयार झालेला आहे. तो पण मी हातावरती केलेला आहे. झालाय की नाही सुंदर. आता आपण याला काढून घेऊया चाळणीमध्ये. मी तुम्हाला अजून एक मोदक करून दाखवते इथे, आणि मी तुम्हाला साच्यावरती पण मोदक करून दाखवणार आहे. माझ्याकडे एक साचा आहे. पीठ आहे ना हातावरती असं मळून घ्यायचं, थोडं थोडं हातामध्ये पाणी घ्यायचं आणि हातातच असं मळायचं, म्हणजे काय होतं, हे पीठ आहे ना एकदम सॉफ्ट बनतं. बघा, बघा पीठ किती सॉफ्ट झालंय बघा. ह्याची तुम्ही हाताने पण पाळी केली ना तरी छान बनते आणि मोदक अतिशय सुंदर बनतो. आता आपण पुन्हा एकदा इथे ठेवून घेऊया. पुन्हा आपण याला फॉईल पेपरला तूप लावूया आणि बरोबर मधोमध ठेवून द्यायचं आणि एका साईडनं असं प्रेस करूया. म्हणजे ही पारी पण एकदम छान अशी पातळ अशी तयार होते बघा. बघा जर जाड वाटली तर अशी हाताने प्रेस करायची थोडी थोडी, एकदम सुंदर अशी पारी तयार होते. झाली की नाही? आता पुन्हा एकदा आपण कळ्या पाडून घेऊया. हा मोदक माझा जरा मोठा होईल. बघा एक्स्ट्राचं पीठ असं काढून द्यायचं. झालाय की नाही आपण सुंदर मोदक असा. आता मी तुम्हाला मोदक ह्या साच्यामध्ये करून दाखवणार आहे. बघा जर तुम्ही साचा घेणार असाल ना तर मोदकाचा साचा असा जास्त काटे असलेला घ्यायचा. म्हणजे कसं आहे, ह्याला जेवढे शार्प काटे असतात ना तेवढे तुमच्या मोदकाला चांगली कळी पडते. आणि मोठा घ्यायचा साचा नेहमी. साचा ज्यावेळी तुम्ही मोठा घेता ना तेव्हा ह्याचं तोंड मोठं भेटतं. ह्याच्यामध्ये आपण जेव्हा पीठ भरतो त्याच्यानंतर आपल्याला सारण भरायला थोडीशी जागा राहते. तुम्ही जर छोटा साचा घेणार ना तर तुम्हाला सारण भरायला जागाच राहत नाही. आता आपण ह्याच्यामध्ये बनवूया मोदक. पहिल्यांदा याला तूप लावून घेऊ, बंद करूया. आता बघा तुम्हाला वाटेल की मी ह्याच्यामध्ये जास्त पीठ भरत आहे, पण बघा पीठ केवढं घेतलेलं आहे बघा. थोडं पाणी लावून घ्यायचं हाताला.
सगळ्या साईडनं असं फिरवायचं, म्हणजे पीठ आहे ना सगळीकडे लागलं जातं. बघा असं. आता ह्याच्यामध्ये सारण घालूया. बघा मी तुम्हाला म्हटलं ना, जरा मोठा साचा घेतलेल्याचा हा फायदा असतो की सारण घालायला आपल्याला थोडी जागा राहते. आणि सारण कसं भरायचं ह्याच्यामध्ये बघा, तुम्ही सारण असं घ्याल ना तर असं प्रेस करायचं, म्हणजे काय होतं ह्याच्यामध्ये आतमध्ये जायला चांगली जागा भेटते त्याला. बघा, आणि असं सारण छान असं भरून घ्यायचं. सारण भरल्याच्या नंतर आहे ना पाण्यामध्ये हात जरासा बुडवून घ्यायचा, कारण आपल्या हाताला सारण लागलेलं असतं. आता ह्याच्यामध्ये वरनं थोडंसं पीठ लावून घेऊया आणि आपण हे बंद करूया. बघा छान असं मी हे बंद करून घेतलेलं आहे. आता खोलून बघूया कसा आपला मोदक तयार झालेला आहे. बघा किती सुरेख असा मोदक तर इथे तयार झालेला आहे आणि किती देखणा. आणि मोदकाला बघा किती कळ्या सुंदर पडलेल्या आहे की नाही देखणा मोदक असा. आता आपण हा पण ठेवून घेऊया. पुन्हा आपण याच्यामध्ये साच्यामध्ये मोदक करून घेऊया. हात पुन्हा एकदा पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा, म्हणजे हाताला सारण राहत नाही. बघा स्वच्छ झालं ना. आता ह्याच्यावरती पुन्हा आपण पीठ टाकूया. बघा किती सुंदर असा मोदक तयार झालेला आहे आत्ता पण. अशा पद्धतीने आपण सगळे मोदक वळून घेऊया. बघा इथे किती सुंदर असे मोदक आपले वळून झालेले आहेत सगळे. मी इथे हातावरचे पण मोदक केलेत आणि साच्यामधले पण तुम्हाला दाखवलेत. पाणी इथे उकळलंय.
बघा आता आपण इथे मोदक उकडायला ठेवूया. लक्षात ठेवा, हे मोदक फक्त 5 मिनिटं उकडायचे आहेत, कारण जर जास्त मोदक उकडले ना तर काय होतं, गुळाचं पाणी व्हायला लागतं आणि हे मोदक आहे ना खालनं असं पाणी सोडतं. म्हणून काय करायचं, फक्त इथे 5 मिनिटं आपल्याला हे उकडून घ्यायचे आहेत. बघा इथे एक 5 मिनिटं झालेले आहेत. आता आपण मोदक काढून घेऊया. बघा किती सुंदर असे आपले इथे मोदक तयार झालेले आहेत आणि जो हळदीचा पानाचा वास आहे ना, वा वा वा, मस्तच. आता हे मोदक आपण काढून घेऊया. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओचे अपडेट येत राहतील. आता हे मोदक छान थंड होऊन देऊया.
बघा मोदक इथे सर्व थंड झालेले आहेत, छान असे शिजलेले पण आहेत.
बघा खूपच सुंदर असे आपले मोदक इथे तयार झालेले आहे. तुम्ही या येणाऱ्या गणेश चतुर्थीला हे नक्की करून बघा मोदक आणि कमेंट करून सांगा की आजचा व्हिडिओ कसा झाला आहे ते.